नमस्कार, News18 लोकलच्या डेली वेदर अपडेट या सेगमेंटमध्ये मी नारायण काळे आपलं स्वागत करतो. राज्यात मागील 2-3 दिवसांमध्ये पावसाचा जोर कमी झाल्याचं चित्र पाहायला मिळालं. आता मात्र राज्यातील पावसाचा जोर वाढणार असून 5 जुलैपासून कोकणामध्ये मुसळधार ते अतिमुसळधार पावसाचा इशारा हवामान विभागाने दिलाय. तर मध्य महाराष्ट्रातील घाटमाथ्यावर देखील मुसळधार पावसाचा इशारा देण्यात आला आहे. विदर्भातील काही जिल्ह्यांमध्ये मध्यम स्वरूपाच्या पावसाचा इशारा देण्यात आलाय. तर 5 जुलैसाठी राज्यातील सातारा, सिंधुदुर्ग आणि कोल्हापूर या जिल्ह्यांना पावसाचा ऑरेंज अलर्ट देण्यात आलाय. पाहुयात 5 जुलै रोजी राज्यातील हवामानाची स्थिती काय राहील. सुरुवात करूया राज्याची राजधानी असलेल्या मुंबईपासून. मुंबईमध्ये मागील 24 तासांमध्ये हलक्या ते मध्यम स्वरूपाच्या पावसाची नोंद झाली. पुढील 24 तासांमध्ये मुंबईमध्ये मधून मधून मध्यम ते जोरदार पावसाचा इशारा देण्यात आला आहे. तर मुंबईतील आकाश ढगाळ राहून कमाल तापमान 34 अंश सेल्सिअस तर किमान तापमान 27 अंश सेल्सिअस राहण्याची शक्यता आहे. तर कोकणातील सर्व जिल्ह्यांना पावसाचा येलो अलर्ट देण्यात आला आहे. तर मध्य महाराष्ट्रातील घाटमाथ्यावर मुसळधार पावसाचा इशारा हवामान विभागाने दिला असून पुणे आणि नाशिक जिल्ह्याला 5 जुलैसाठी पावसाचा येलो अलर्ट देण्यात आला आहे. तर कोल्हापूर आणि सातारा या जिल्ह्यांना पावसाचा ऑरेंज अलर्ट देण्यात आला आहे. त्यामुळे या जिल्ह्यांमध्ये मुसळधार पावसाची शक्यता असल्याचं हवामान विभागाने सांगितलंय. तर मराठवाड्यामध्ये 4 आणि 5 जुलै रोजी पावसाची शक्यता कमीच असून त्यानंतर मात्र पावसाचा जोर वाढणार आहे. 6 जुलैसाठी छत्रपती संभाजीनगर, जालना, हिंगोली, परभणी आणि नांदेड या जिल्ह्यांना पावसाचा येलो अलर्ट देण्यात आला आहे. तर विदर्भामध्ये देखील 5 ते 6 जुलै नंतर पावसाचा जोर हा वाढणार आहे. विदर्भातील जवळपास सर्व जिल्ह्यांना 6 आणि 7 जुलैसाठी पावसाचा येलो अलर्ट देण्यात आला आहे. तर पुढील 2 दिवस पूर्व विदर्भामध्ये पावसाचा जोर हा अधिक असणार आहे. तर मंडळी, हा होता राज्यभरातील हवामानाच्या स्थितीचा आढावा. तुमच्या जिल्ह्यामध्ये हवामानाची स्थिती कशी आहे हे आम्हाला कमेंट बॉक्समध्ये नक्की कळवा. असेच हवामानाचे अपडेट्स दररोज पाहण्यासाठी पाहत रहा local18 Marathi.